मी पत्रकार अकबर शेख. या भागामध्ये प्रसिद्ध डॉक्टर असलेले आमचे जोशी साहेबांचं आज त्यांना सन्मान करण्यासाठी आम्ही एका त्यांच्या जीवनावर आधारित चित्र आणि सुरेख अक्षरामध्ये लिहिलेले आमचे शिल्पकार मशाकबाईच्या माध्यमातून ते लोकार्पण पण होईल सर आणि तुम्हाला लक्षात पडेल त्यांनी काय तयार केले. त्यासाठी तुमच्याकडे तुमच्या जीवनाने त्यांनी सगळं तयारी केली. त्या संदर्भात आम्ही तुमच्या घरी भेट द्यायलासाठी शब्बीरभाई असू दे, जब्बारभाई असू दे, या भागामध्ये नेहमी चर्चेमध्ये राहणारे JP group असू दे. JP ग्रुपचा अर्थ असं होतो जे जय वीरू, जय वीरूची जोडी आहे दोघांची. <laughs> त्या त्या पद्धतीने त्यांनी सातत्याने समाजामध्ये चांगलं कार्य करत असते. तुमचं नाव पण साहेबांच्या माध्यमातून, शबीरभाईच्या माध्यमातून निवडले. त्यासाठी मुल्ला साहेबांनी ते चांगलं वर्डमध्ये चांगलं लिहून त्यासाठी तुम्हाला घराला त्यांनी सन्मान करण्यासाठी आले. वैशिष्ट्य म्हटलं तर सर, तो आम्ही पहिल्यापासून, मी शिंदे साहेबांचा एक छोटासा कार्यकर्ता आहे, सुशीलकुमार शिंदे साहेबांचा, त्यापासून मी बघत असतो. जसं शाने गुरुजी साहेबांचे वडील पण चांगले कार्यकर्ते होते, तुम्ही पण कार्यकर्ते होतात, बरोबर ना? तुमच्यासारखं या या बा मला तर असं वाटतंय भारत देशामध्ये कोण विचार केला नाही. ज्यावेळी माणसाचा मृत्यू होतो, आम्ही त्याला दफन करायचा विचार करतो किंवा अग्निद्याचा विचार करत असतो. तुम्ही काय केलं, येणाऱ्या पिढीसाठी वडिलांचा जो देह राहतो, मृतदेह राहतो, त्या विद्यार्थ्यांना पोहोचवलं की तुम्ही आता याच्यावर शिक्षित व त्याच्यावर शस्त्रक्रिया कशी होती, काय होती, त्यासाठी तुम्ही ते दान केलात. असं कोणी सोलापूरमध्ये आत्तापर्यंत कोणी केलं नाही. त्यासाठी मनापासून मी तुम्हाला धन्यवाद करतो सर. शब्बीरभाईची मुलगी पण डॉक्टर झाली सर. गरीब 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 परिस्थिती म्हणून शब्बीरभाई कसं कष्टातून आले, ते कष्टात करून त्या मुलीला त्यांनी पण डॉक्टर केले. तसंच मशाकबाईचं घेतलं तर मशाकबाईचा मुलगा पण इंजिनियर झाला. जावं तर बाहेर देशामध्ये राहत जाते. या करत असताना तुमचं पण नेहमी चर्चेमध्ये त्यांनी राहत असते. यासाठी मी रिक्वेस्ट करतो मशाकबाई यांना की त्यांचं त्यांनी मनोगत व्यक्त करा.
पाहत आहेत का माझे गुरु JB ग्रुपचे संस्थापक संचालक बसवराज रुपनर जब्बारभाई शेख ह्यांच्या आदेशाने आणि यांच्या मार्गदर्शनाने मी वाढलेला आहे आणि 7-5 फॉरेनला बी जाऊन आलो सर. दुसरी गोष्ट म्हणायचं असं की मला आनंद वाटतोय. परवा मी इथं एक जब्बारभाई म्हणले की सरांच्या घरी जाऊन थोडंसं काम आहे बाळा, ते करून ये. काय झालं, पेस्ट काउंटरचं काम होतं सर, आलो. सरांचं एक मला एक वाक्य मला आठवत आहे, मार्गदर्शन होत आहे. सर काय म्हणले माहिती आहे मला, बेटा तू कामाला आला ठीक आहे, कर, करताना वेळ घालू नको आणि जे काय असेल ते बाजूला ठेवू आणि तुम्ही काम कर. आणि सरांनी काय केलं माहिती आहे का सर, सांगतो मी तुम्हाला व्हाईस चेअरमॅन साहेब आणि सरांचे वडिलांचं जेव्हा मी इथं कामाला येत होतो जब्बारभाईंच्या अंडरटेकिंग खाली, तर सर सरांचे वडिलांचं ते साहेबांचं देहांत झालं होतं. एक्सपायर झाल्यानंतर इथंच होते त्यांनी. तसल्यामध्ये एक गायनिकचं पेशंट आलं ऑपरेशनचं. हालाकी असं पोझिशन होतं की त्यावेळेस मला आठवतंय, असं पोझिशन होतं की त्या बाईला सीझर करायचं पोझिशन होती ती. सीझर करा मी ऐकत होतो, सीझर करायची पोझिशन होती. तसल्यामध्ये वडिलांचं देहांत झालेलं आहे, रडत बसल्या नाही का दुःख वाटत बसल्या नाही, ते तिथं सोडले. पहिला जाऊन ऑपरेशन थिएटरला उभारले त्यांनी. उभारून पहिला त्याचं सीझर न करता नॉर्मल डिलिव्हरी करून नंतर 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 ॲम्ब्युलन्स बोलून त्यांनी काय आले, मला इथं स्मशानमध्ये घेऊन जायचं नाही. येणाऱ्या पिढीला जसं आपलं इंडियामधले जाऊन डॉक्टर साहेब कोटणीस साहेब जसं त्याप्रमाणे चीनमध्ये जाऊन आपल्या शरीरामध्ये ते रक्तामध्ये तेवढं सरांचं म्हणजे ध्येय बघा कसं आहे. आणि त्याला साथ देणारे कोण? आमचे मॅडम आहेत. हो, साथ मॅडम काय दिले माहिती का? तर कोणत्याही गोष्टीला तुम्ही फायनान्सचा विचार करू नका. आज मी कामाला येतो इथं कधी बी 5 पैशाचं एवढं किती वेळा 1 रुपया साहेब, 1 रुपया तुझं घेऊन जा. हेच कमाल कोणत्याही त्यांच्याकडे पाच किती 10-15 लोक कामाला आहेत मॅडम, सगळ्यांना जेवण देते, सगळ्यांना पैसे बी देत, 5 पैशाचा विचार करत नाहीत. किती घेऊन जा. एवढं म्हणजे मॅडमचा एवढा म्हणजे सहकार्यामुळे सर वाढलेले आहेत. आणि एकदा काय झालं माहिती का, मी दयानंद कॉलेजपासून येत होतो मॉर्निंगला, सर बॅडमिंटन खेळत होते. तेव्हा पाण्याची बाटली नव्हते, ते हे भरून ठेवते ग्लासमध्ये, ग्लास आणि हे भरून ठेवते जो त्यावेळेस आपले इथं त्याच्या शेख सर का नाम क्या? गेदू सर आणि ह्यांनी बॅडमिंटन खेळत होते. मी त्यात जात होतो, सर म्हणे ए बाळा इकडे मला पाणी द्या म्हणे. लगेच मी काय केलं, बघून त्यांचं हाफ चड्डीवर सर भले मला हात फिरवले, बाळा तू चांगला आहे बघ, लोक सांगितल्यावर माझं काम ऐकलं म्हणून म्हणले, मला अत्यंत चांगलं वाटलं. असं सरांचा आशीर्वाद आमच्या असो असावं. आणि माझे सर नको म्हणत होते, माझी एक इच्छा आहे, माझे वडील झाले आहेत त्यांनी, माझी इच्छा आहे की बाबा आमचे JB ग्रुपतर्फे त्यांचं मी कवी व्हायला लागलो, मला तुमचा आशीर्वाद पाहिजे आणि कामामध्ये मला यश पाहिजे, असंच म्हणून आमच्या JB ग्रुपचा आपला सत्कार आणि आम्हा तुम्हाला कवीचा पुरस्कार देण्यासाठी आलेलो. एवढ्या भाषणामध्ये माझे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मशाकबाईने अतिशय चांगलं सरांबद्दल, जसं सरांना एक एक गोष्ट आठवत जाते डोक्यामध्ये, त्या त्या पद्धतीने त्यांनी त्याला उजाण करण्याचं काम केलं. यासाठी मी आता सत्कार करण्यासाठी सोलापूर शहरचे शहर अध्यक्ष <clears throat> जब्बारभाई यांना आणि पंढरपूर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन संचालक शबीरभाई नायकवाडी आणि तसंच तुमचे दोघांचे जयवरी जोडी <laughs> सगळ्यांनी त्याने सरांचा सन्मान करावा.
बोला तरी मशा काय
सामनेच.
एक.
नाही, पहिले
या मॅडम.
चल
अरे जब्बार
ए फोटो काढ.
इधर इधर इधर, ह्या ह्या ये साईड.
बोला मैं उसको, मैं सर बोला मैं और सुना.
ते बंद करा व्हिडिओ इकडे इकडे.
नाही, व्यवहार म्हणून दोन पैसे मिळत असतील मला, पण तेही मला नाही मिळाले तरी चालतं. काय मला असं वाटतं की एवढ्या वर्षाच्या अनुभवाचा लोकांना जर फायदा झाला तर तो जो आनंद आहे तो अगदी गादीवर लोळण्यात नाही, कुठे बंगल्यात नाही आहे, काय कुठे काय नाही आहे, मोठ्या गाडीत नाही, हा काय कशात नाही आहे काय, तर तो आनंद मी मिळवतोय. आणि मला जब्बार नेहमी सांगतात, सर मैं ये हो गया, अभी सेक्रेटरी हो गया, अभी मैं ये हो गया. तर मी सांगतो वा, पुढं जायला पाहिजे, प्रत्येक माणसाने पुढं जायला पाहिजे आणि तरच म्हणजे त्यांच्या कुटुंबाची आणि त्या निमित्ताने आणखीन बाकीच्या लोकांची जी काही म्हणजे भरभराट होईल, समृद्धी येईल.
होय, काम असतं सामाजिक. हम्म.
काय मी काही एवढ्या वर्षामध्ये जातीपात आणला नाही. माझ्या घरी आणि हॉस्पिटलमध्ये सर्व लोकांना इक्वल वाव आहे.
हम्म.
माझ्या घरात एक फक्त पैसे ठेवण्याचं लॉकर सोडलं तर कुठल्याही कपाटाला कुलूप नाही.
हम्म.
माझ्या घराची एक चावी हॉस्पिटलमध्ये कायम असते.
हम्म. हम्म.
कोणी चोरीला नेईल, कोणी काय करेल. आता हा मशाक होता, मी गावाला गेलो होतो, तो का त्यांनी काम केलं त्याला विचारा.
हां. हम्म. हम्म.
मी असं मला कधी संशय वाटला नाही की कोणतं येईल, आपण नसताना काय करेल का वगैरे, काही वाटत नाही.
हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
आणि जब्बार म्हणजे कसं अगदी लहान भावासारखा की काही आम्हाला वाटलं जब्बार हो लाईट बंद आहे, ते तर त्यांचं कामच आहे.
हां. हां.
नळ बंद आहे जब्बार,
हम्म.
सुतार पाहिजे जब्बार, फरशीवाला पाहिजे जब्बार, काही साधं काम.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं हे जे नातं जे आहे ना हे रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त वाढलंय आणि ते सर्वांबरोबर आहे.
बरोबर सर. हं. हं.
तुमच्या माध्यमातून म्हणजे मला आज आनंद का झाला तर अजून दोन लोकांना बाबा मी काय आहे ते कळलं तर बरं आहे.
हां.
म्हणजे मला ह्याची प्रसिद्धी करू नका, काय हे फक्त तुम्हाला सांगण्यापुरतं आहे.
हां, हां. नका. हो, बरोबर, बरोबर. हं.
काय याच्यामध्ये कुठलाही असा भाग नाही आहे की आता जाऊन उद्या लगेच सांगावं वगैरे.
हं, हं, हं.
काय आनंद झालेला आहे खूप. काय आणि हा ह्यांनी मला 2-3दा भेटल्यानंतर सांगितलं कुठे कुठे काम केलंय आणि मुलगा आता पुढे एवढा पुढे गेलाय, अतिशय कौतुकाची गोष्ट आहे.
अच्छा. हं. हं.
आणि हे सगळं शिक्षणामुळं झालेलं आहे.
बरोबर. राइट.
काय आणि आपल्या देशाला आज सगळ्यांना शिक्षण मिळण्याची गरज आहे.
आवश्यक.
आपल्या सगळ्यांच्या म्हणजे अडचणी त्या एका कारणानेच दूर होणार.
होय. खरं आहे.
आता तुम्ही पाण्याचा विषय आता मागा बोलत होता. मी रस्त्यावरून जाताना थांबून थांबून लोकांना सांगतो, कशाला वाया घालवता.
बरोबर.
काय मी रोज फेसबुकवर वगैरे ह्या वॉटर हार्वेस्टिंगच्या पोस्ट टाकतो, पाणी वाया घालवू नका म्हणून पोस्ट टाकतो.
हं. हं. हं.
काय लोकांना फोन करून सांगतो. परवा आमच्या डॉक्टर लोकांच्या जिथं ऑफिस आहे आमचं, IMA hall,
हं. हं.
मोठा पाऊस झाला संध्याकाळी आणि जवळजवळ एक 7-8 इंच असं पाणी त्या गेटवर, कारण रस्ता वर झालाय, जुनी बिल्डिंग आहे, आत खाली आहे.
हं. बरोबर, बरोबर.
तर मी ताबडतोब आमच्या प्रेसिडेंटना सांगितलं की इथे एक शोष खड्डा खणूया,
हं.
ते पाणी मुरेल, पाणी जमिनीत पण मुरेल,
मुरेल, बरोबर. हं.
लोकांना पण त्रास होणार नाही.
बरोबर.
आज पाणी वाचवण्याची एवढी गरज आहे.
आवश्यक, हां.
काय मी 30 वर्ष झाले मी वॉटर हार्वेस्टिंग केलंय, बोरला मी पाणी सोडलंय.
हं. अच्छा. हां, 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 हां.
काय कमीत कमी फरशा घातल्यात, हे सगळं उघडं ठेवलंय मुद्दाम मागचं इकडचं, जेवढं पाणी एक थेंब पाणी पडलं तर ते खाली पडावं.
हं. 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 हं, हं. नाही, बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे. खरं आहे. हं.
काय असं ही माझी म्हणजे पद्धत आहे.
नाही, बरोबर सर.
हां, मी लीडर म्हणून जात नाही, पण मी एक स्वयंसेवक म्हणून मी करतो.
हं. होय. होय, होय. <laughs> होय, होय.
काय नेता म्हणून काय करत नाही. काय लोक मला म्हणतात तुम्ही हे का करत नाही, मी म्हणतो मी माझा खारीचा वाटा आहे बाबा, मी काय ते छोटं छोटं काम करतो माझ्या पद्धतीनं.
होय, होय. हं.
माझ्या आजूबाजूचे 8, 10, 15, 20 फॅमिली ज्या काही आहेत मी करतो.
हं.
या हाताचं त्या हाताला माहीत होऊ देत नाही.
बरोबर.
काय आई वडिलांचं दोघांचंही देहदान केलंय, सासू सासऱ्यांचं दोघांचंही देहदान केलंय, नेत्रदान केलंय.
हं, हं. अच्छा. हां, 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 हां. हां.
आम्ही फॉर्म भरलाय, जे जे कोणी आत्तापर्यंत विचारतात त्यांना सांगतो.
हं. हां.
काही लोक म्हणतात असं कुठे असतं का, मग ते आपली बॉडी कोणाला तरी असे लोक चिरफाड करतील.
हं.
तर मी म्हणतो मी तेच शिकलो म्हणून तर आज मी तुम्हाला उपयोगी येतोय.
दिलंय. बरोबर, बरोबर.
काय आणि 93 वर्षाचे माझे वडील ते स्वतःहून म्हणाले की तू मला हे करू नको, जाळू नको किंवा काय करू नको.
हं.
त्यामागे माझे दोन विचार असतात.
हं.
एक तर मेडिकल कॉलेजला देऊन नवीन मुलं शिकतात
हं. अच्छा, बरोबर आहे. हं.
आणि एक मण लाकूड वाचते, एक झाड तुटण्यापासून वाचते.
हं. खरं आहे. बरोबर.
काय डोळे दिले त्याचं सर्टिफिकेट मिळालं की या या माणसांना उपयोगी पडलं.
होय. हं.
एक ते म्हणजे एक डोळा दोन म्हणजे लोकांना देता येतो.
हं.
समजा दोन्ही खराब असतील तर त्याच्यातली एक एकाला वापरतात, दुसरी दुसऱ्याला वापरतात.
हं, हं. बरोबर.
हां, म्हणजे दोन्ही दोन्ही देत नाहीत.
अच्छा.
काय कारण किमान एक तरी मिळावा म्हणून.
हं. हं.
आणि आपण सुद्धा म्हणजे तुम्ही तुमच्या ग्रुपच्या माध्यमातून किमान नेत्रदानाचा तरी प्रचार करावा तुम्ही किमान.
हं. हं. होय. 100% सर. हं.
बघा, आपला देश 145 कोटी आहे आता
बरोबर.
आणि दरवर्षी श्रीलंकासारखा देश
हं.
3 लाख डोळे आपल्याला डोनेट करतो.
अच्छा. अच्छा.
श्रीलंका आपल्या सोलापूर एवढा आहे.
हो, लहान आहे.
तर श्रीलंका तुमचा अगदी मनापासून आभारी आहे. काय, कारण हा जो काही सत्कार आहे ना, हा त्याच्यामध्ये कुठलाही कृत्रिमपणा दिसत नाही मला. काय, नाही तर आजकाल सत्कार बरेचसे होतात आणि त्याच्यामध्ये काहीतरी हेतू असतो, काहीतरी खुश करायचं असतं, काहीतरी काम करून घ्यायचं असतं.
होय. होय.
आता तर मी रिटायर झालो आहे, त्यामुळं हा खरंच एवढ्या 45 वर्षाच्या माझ्या प्रॅक्टिसमधला हा फार आनंदाचा दिवस आहे.
होय.
हे संस्कार किंवा आता जे काही मशाक बोलला किंवा अकबरभाई बोलले, काही माहिती त्यांनी सांगितली, हे पूर्ण श्रेय माझ्या आईवडिलांचं आहे.
बरोबर.
दोघंही स्वातंत्र्य सैनिक होते, दोघांनी तुरुंगवास भोगलाय, पण सत्तेचं कुठलंही पद वडिलांनी घेतलं नाही. आणि 51 साली माझ्या आई इथं नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या टिळक चौकातून 51 साली.
हं, हं. हं.
त्यांचा 25चा जन्म आहे, म्हणजे 51ला बघा म्हणजे किती 25-26 वर्ष झाली होती. आणि म्हणजे त्यांचं कार्यच होतं म्हणून त्यांना इथल्या शहर अध्यक्षांनी सांगितलं की, म्हणजे ते फार मोठे होते वयाने पण,
हं, हं, हं.
तर त्यांनी सांगितलं की तू आ और अप्लिकेशन दे मेरे को. तर माझी आई एवढी स्वाभिमानी होती, मैं आकर कुछ मांगती नहीं कभी,
हं. हं.
अगर देना है तो आप दे दो मेरा काम देख के.
हं.
ते पण तेवढेच कडक होते. तुम्हाला नाव पण माहिती असेल कदाचित, छन्नूसिंह चंदेले होते.
हं. हां.
हां, सिंहासारखा माणूस होता, काय आदरणीय माणूस होता, वादच नाही.
हं, हं. हं.
मग ते पण हट्टाला पेटले आणि आई पण हट्टाला पेटली.
हं.
आणि शेवटी मग छन्नूसिंह चंदेल यांचाच निरोप आला, ए मेरे माँ आ, वो चीफ मिनिस्टर मेरे को जूते मार रहा है, तू तू ये आ मेरे ऑफिस में साइन कर, तेरा ये आता है तिकीट.
हं. हो. <chuckles> हं.
आणि तेव्हा खर्च आला होता 200 रुपये.
हं. हं.
कुठलेही पैसे वाटप किंवा काय नाही काय.
हं. हं.
आणि 54 साली तिने पाईपलाईनमध्ये तेव्हा भ्रष्टाचार झाला, त्याचा निषेध म्हणून तिने राजीनामा पण दिला होता.
हं.
तर ह्या गोष्टी लोकांना थोड्या आश्चर्य वाटेल की आज कोणी पद सोडत नाही, भ्रष्टाचार करून पण सोडत नाही, न करता सोडायचा तर प्रश्नच येत नाही.
अच्छा. हं, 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 हं. बरोबर. नाही आहे. <laughs>
काय भ्रष्टाचार करून तो जिरवून लोक टिकून राहतात.
हां. खरं आहे.
तर हे सगळं त्यांची जी काही शिकवण आहे ती अजूनही मनातून जात नाही.
हं, हं.
मी माझा वाढदिवस सुद्धा जेव्हा साजरा करतो तर मी असं गावाला कोणाला बोलवत नाही किंवा कुठलं फंक्शन करत नाही.
हं.
मी माझ्या बरोबर जी लोक काम करतात म्हणजे हॉस्पिटलमध्ये, आणि आता जब्बार
हं. हं. हं.
माझे वायरमन आहेत, आज 30-35 वर्ष झाले.
हं. हं.
माझा प्लंबर,
हं.
माझा ऑपरेशनमध्ये मदत करणारा,
हं.
माझा सुतार,
हं.
माझा न्हावी,
हं, हं.
या सगळ्यांना मी बोलवतो.
बरोबर आहे. <chuckles>
आणि या लोकांना एकच विनंती असते त्या दिवशी, त्या दिवशी तुम्ही मालक आहात आणि मी नाही आहे, त्यामुळं
हं, हं. हं.
ते संकोचतात, मी नको आम्ही असं करतो म्हणतात, तर मी ऐकत नाही.
हं.
आणि त्यांना एक विनंती आणखीन एक असते की मला कृपा करून आहेर देऊ नका, काही देऊ नका.
बरोबर. हं.
काय कारण मी काल मशाकला सुद्धा म्हटलं, आता आम्ही द्यायचे दिवस आहेत, देऊन वाटून जायचे दिवस आहेत, तर तुम्ही आम्हाला एकही भेट काय देऊ नका. तू लिहिलंय, तू बोलला, हे माझ्या दृष्टीने हे माझा खरा सन्मान आहे.
हां, हां. हां.
कुणीतरी काहीतरी माझ्यावर लिहून किंवा मी लिहून आणून,
हं.
काय मी लेख लिहून घेऊन काहीतरी करणं आणि असे असे तर म्हणजे तुम्ही सार्वजनिक जीवनात आहात, काय माझ्या पद्धतीनं मी नेता म्हणून कुठे जात नाही, पण माझ्या पद्धतीनं माझ्या बरोबर असणाऱ्या लोकांना मदत, माझ्याकडे काम करणाऱ्यांना मदत आणि त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात सामील होणं, हे माझ्या पेशंटच्या सुखदुःखात सामील होणं.
बरोबर सर. हं. हं. हं.
कधी कधी आमचे वाद होतात, बिलावरून वाद होतात, अडचणी असतात, आमची बाजू त्यांना समजलेली नसते, कदाचित आम्ही तो कमी पडलेला असतो किंवा त्यांचा गैरसमज झालेला असतो.
हं.
पण जसं सुरुवातीच्या काळात कदाचित माझ्याही हातून चुका झाल्या असतील, नाही असं नाही, पण जसं जसं समजत गेलं तेव्हा माझा एकच प्रयत्न होता, कालच्यापेक्षा आज मी चांगला माणूस आहे का.
बरोबर.
आणि आज सुद्धा माझी स्पर्धा माझी स्वतःची आहे. काल होतो त्याच्यापेक्षा आज चांगला झालोय का, एवढीच माझी स्पर्धा आहे.
हं.
आणि या भागामध्ये मला 62 वर्ष झाली, 63 वर्ष झाली आता इथे काय.
हं.
आणि कुठलाही मला त्रास नाही. किंबहुना मी मिसेसना म्हणत होतो की आपण जर आता रेल्वे लाईनला जाऊ किंवा जुळ्या सोलापूरला जाऊ, तर तिचं म्हणणं आहे की भवानी पेठ आपली
हं, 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 हं. हं. हं.
भवानी पेठ, भवानी पेठ आहे, काय लोक चांगले आहेत, गरीब असू देत, काय लोक चांगले आहेत, गुंडगिरी नाही आहे, मारामाऱ्या नाही आहे, भांडणं नाही आहे, काय आणि माझ्याशी तर कोणाचीच नाही, काय डॉक्टर म्हणून पण आणि वैयक्तिक पण.
हं. खरं आहे. होय. हं. हं. हं.
तरी पण तुम्ही म्हणजे आता मशाक तो ऐकला नाही माझा, हरकत नाही.